माहितीचा मार्ग या आपल्या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. आज आत्ता आपण साधारण हे आपण बघताय ना, मेंढर आहेत, दोनशे अडीचशे मेंढर आहेत, चरण्यासाठी आलेले आहे. मुक्त मेंढपालन हा यांचा बिझनेस आहे की अनेक वर्षापासून बारामती तालुक्यातील मुर्टी येथील रहिवासी आहेत, मोडवे गाव.
हा. मोडवे गाव.
तुम्ही बघताय साधारण यामध्ये काटेवाडी आणि कुठल्या कुठल्या जातीचे मे- मेंढर आहेत, शर्ट आहेत.
हे शेरड काटेवाडी आहे, तिकडली राजस्थानची बोरवडी आहे.
बर,
हा. आणि आपले मेन इजापुरी आहे.
विजापुरी अशा प्रकारे जाती आहेत. मेंढराची किंमत साधारण पंधराशे सोळा हजार रुपये वजन बघून तुम्ही बघताय साधारण.
पाळ पाळगीव जाते.
हां हां
पाळगीव पाळगीव जाते का अशी इजापुरी बकरी बघून.
ही काय हे विजापुरी ना? अरे चांगलंच आहे, वजन तर भरपूर दिसतंय याचं.
हा, वजन आहे.
हे नर दिसतोय हा.
हा.
हम्म, लाईटचा बोर्ड आहे, लांब घ्या ह्यांना.
त्या हे काढला नाही वाईट.
बर बर बर. दोनशे अडीचशे रोजचं आपलं हे चालू आहे म्हणायचं कंटिन्यू. हा.
हा.
हम्म.
शेरडं गेले तिकडे
आता ही गाभण दिसते होय, ही गाभण दिसते बकरी. हा, सोळा सतरा अठरा हजारपर्यंत जाऊ शकते.
हा का? हा.
हम्म. आता आकडा आकडामुळं काय बाजार वगैरे कसं आहे?
कलर बाजार आहे आता पाळगीव जाते पंधरा सोळा हजार पर्यंत.
पंधरा सोळा.
हा.
हम्म, बर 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 बर.
क्वालिटी बघ.
आता हे कुठलं बोकड आहे?
काटेवाडी ते पाटे.
काटेवाडी बोकड आहे. बघा मित्रांनो, काटेवाडी बोकड. ह्याची काय किंमत असेल तरी अं, वजन सतरा अठरा किलो.
हा, आठ नऊ हजारापर्यंत आहे.
बर, आठ नऊ हजारपर्यंत जाईल. हम्म, हम्म.
या.
गवत खूप झाल्यामुळे यांना बी काय खावून काय ना असं झालेलं आहे. ही विजयपुरी.
हा, हिच्या
अरे बापरे,
हिला हिला दावा हिला.
अरे अरे राहून द्या राहून द्या. अरे विजयपुरी, हे विजयपुरीची किंमत भरपूर असते ना?
हा, ही जी लई किंमत
साधारण किती किंमत आहे याची?
हे वीस हजार पर्यंत.
हे वीस हजारपर्यंत आहे विजयपुरी बकरी.
हा. हा, लावर.
बर बर.
हा.
अरे जबरदस्त आहे विजयपुरी. हा, हे कुठनं आणलं तुम्ही, खरेदी केलेलं आहे?
नाही, आपल्या बालिंग्यांचीच झालेली लावरी.
बर बर, असं आहे का?
हा, बालिंग्यांचीच लावरी झालेली.
हे शेतकऱ्यांना विकायचं मला विकू शकता तुम्ही? हा,
जर आलं की ऐकता ऐकू शकतो.
सा- साधारण हे मग याला गाभण आहे, किती होणार त्याला?
हा. आता ही गाभण आहे. हा, हिला दोन तर पिल्लं होतात.
दोन पिलं होणार ना?
पिल्लं होतात.
बर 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 बर. आणि जबरदस्त आहे, उत्पन्न चांगलं आहे म्हणायचं.
हा.
हा?
हा, उत्पन्न आहे.
हम्म, हम्म. आणि अं, तब्येत मजबूत आहे, स्ट्रॉंग आहे. हा, अशा पार किती विजयपूर किती?
हा, आता म्हणजे तिला दीड महिना, दीड दोन महिने झाले गाभण आहे.
हां, बर. हां हां,
हे दोन पिल्ला देते काय.
होय. हम्म, हम्म.
हा.
आणि हे बाकी किती असे विजापुरी आहेत बकरी आहेत?
आहेत, बघून बघून आहेत.
ही बी विजापुरी दिसते समोरची.
हा.
नर आहे का?
हा.
बर बर.
याच बी जाती भरपूर आहेत
हा जाती आहेत ना, काय गावठी आहेत, इजापुरी आहेत.
मेंढ्याच बी. हा, गावठी विजापुरी ना.
हा ठीक आहे, इजापुरी इजापुरी.
गावठीची किंमत ही गावठी आहे ना विजापुरी, याची किंमत किती? अ, विजापुरी म्हणजे मान ही मोठी असणार हा, फुगले ना विजापुरी.
हा ते तोंड असेल ना, हा त्याला म्हणते. हा ही काय ही पुढची.
हा, मान असं उंच नाका.
हा
हा, पूर्ण विजापुरी बरोबर.
पूर्ण इजापुरी.
आणि कान बी मोठं दिसतं त्याचं विजापुरीचं. पण गावरानपेक्षा तब्येत ही स्ट्रॉंग आहेत पण. हा
हा तब्येत ह्यांना जेवढं चालेल तेवढी तब्येत राहते.
हा
जेवढं जर आपण भारी चालेल ना तेवढी तब्येत राहते, नाही तर चारलं नाही की तब्येत गेली मग.
बरोबर ना, बरोबर बरोबर. आपण पावसात तब्येत चांगल्या स्ट्रॉंग बनते नाही हा.
हा
हे कुठले गावरान दिसते समोरची? हा, गावरान.
ही गावरान, ही पलीकडची गावरान.
हा, आणि विजापुरी. हा, का तर मानवून लगेच ओळखू येते आपल्याला.
हा मानव नाही ते गाभणच आहे.
गावन दिसते बी. हा, हम्म. बरोबर. चांगलं नियोजन आहे तुमचं. हा?
हा
बरं आहे बरं आहे, उलट चांगली गोष्ट आहे, करताय तुम्ही. नोकरीपेक्षा बिझनेस व्यवसाय कधी बी चांगलाच आहे. विजापुरी भरपूर दिसते तुमच्याकडे राव.
हा इजापुरी आहे. ही पण गाभण आहे.
ही का पण दिसते ना.
हा
हम्म. डोळा बी त्याचं गारायला दिसते, मोठं डोळा आहेत.
मोठं डोळं राहते, तोंड मोठं राहते.
हम्म हम्म. ही विजापुरी. हा,
हा कलर बी क्वालिटी राहतो ना त्यांचा.
मग आता ही गायाभोवती काय आलं यांच्या असं गलूर आहे का रे?
हा गलुंड आहे, गलुंड.
बर बर बर,
ते गलुंड असते सगळ्यांना.
असं आहे का? हम्म. वर्षाकाठी पिलं वगैरे किती आहे मग साधारण? आता दोनशे आहेत म्हणल्यावर साधारण किती?
काय अशी पिल्लं होती, बघा अशी पिल्लं होती.
बरं बरं, हे पिलं आहे का विजयपूर आहे.
हा इजापुरी. हम्म आणि
आता ही साधारण पिल्लू कितीपर्यंत विकलं जाईल विकायचं म्हणल्यावर?
पाच सहा हजार पर्यंत जाईल महिन्याच आहे.
पाच सहा हजारपर्यंत जाईल महिन्याचं जाईल. हा ना, मजबूत आहे पण. हा, जपल्यावर काय बी हाईट आणि तीन.
हा मग ठीक आहे. ठीक आहे, त्या बालिंग्यावरच आहे बघा, तिकडे बालिंग आहे दोघं.
हा हा, बालिंग आहे बरोबर.
हा तो बालिंग आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. आता हे कुठं तुम्ही कुठं राहताय?
ठीक आहे, इथंच राहतो.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
तिकडं बालिंग आहे, बालिंग आहे तिथं. तो बालिंग आहे तिथं.
मित्रांनो, बालिंग आपण पाहूया. विजापुरी जातीचा बालिंग आहे. तुम्ही पाहताय विजापुरी मान पुढचे डोकं मोठे, डोळे गारोळे मोठे डोळे बघताय. विजापुरी जातीचा बालिंग आहे. या बालिंगाची किंमत साधारण तीस ते चाळीस शकतो बालिंगा. या पाऊस पडल्यामुळे खूप गावात झालेला आहे, खाण्याची काही कमतरता नाही यांना.
गावरान कमी आहे, विजयपुरी भरपूर दिसते तिथं, हा?
हा, विजापुरी.
हम्म.
जसं बालिंगावर ठेवल तसं पकडे चांगली.
बरोबर बरोबर. तुमचं जीवन खरंच संघर्ष असतं होय, खूप संघर्ष हा. बघा मित्रांनो, विजापुरी. अशा प्रकारे आपण मित्रांनो मेंढपाळाकडून विजापुरी जातीची बद्दल माहिती घेतलेली आहे. अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक नक्कीच करा. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.